जय श्रीराम. भगवान श्रीरामांना कोणता नैवेद्य दाखवतात? रामांची पूजा पूर्ण झाल्यानंतर आरती करण्याच्या अगोदर नैवेद्य दाखवण्याची आपली भारतीय परंपरा आहे. रामाची जे नैवेद्य आहेत त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पंजिरी दिली जाते. विशेष करून रामनवमीचा प्रसाद म्हणून पंजिरी, धणे, तूप आणि साखर यांचं मिश्रण करून एक पंजिरी पदार्थ तयार करतात आणि तो रामाला नैवेद्य दाखवून भक्तांना वाटला जातो. पंजिरी आहे, पंचामृत आहे. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर. काही ठिकाणी साखरेचा भात केला जातो किंवा ज्याला पायस म्हणतात ते पायस, कारण भगवान अग्निनारायणाला पायस अर्पण केल्यानंतर आणि अग्निनारायणांनी दशरथ राजाला पायस दिल्यानंतर भगवान रामांचा जन्म झाला आहे. त्यामुळं पायससुद्धा, पायस म्हणजे दूध, भात यांचं मिश्रण केलेला पदार्थ असतो. तर तो पदार्थसुद्धा भगवान श्रीरामांना अर्पण केला जातो. भगवान राम काय खातात याविषयी भगवान शंकरांनी सांगितलं की फलमूल शिनोदांतो, म्हणजे फलं आणि मुळं. वनामध्ये असताना भगवान श्रीराम फळं आणि कंदमुळं अशी खायचे. त्यामुळं कंदमुळं किंवा फळं. गीतेमध्ये सुद्धा असं वचन आहे, भगवंताला काय अर्पण करावं, पत्रम पुष्पम फलम तोयम, असं श्रीकृष्णाने सांगितले की पत्र म्हणजे साधं कुठलंही पान जरी भगवंताला अर्पण केलं तरी चालतं. पुष्पम म्हणजे कुठलंही फूल, फलम म्हणजे फळं किंवा तोयम म्हणजे पाणी, यातलं तुम्ही काही अर्पण करा किंवा हे सर्व अर्पण करा. भगवान अत्यंत भक्तीनं जर तुम्ही हे दिलं तर ते प्रेमानं स्वीकार करतात. मुख्य काय की नैवेद्य दाखवताना तुमचा भाव भगवान बघत असतात. तुम्ही पूजा केली आणि आता भगवंताला नैवेद्य दाखवता, जर तुमचा भाव खरा असेल तर भगवान तो स्वीकार करतात. नामदेव महाराजांच्या बाबत आपण म्हणू शकतो की नामदेव महाराजांना नैवेद्य दाखवताना माहीत नव्हतं की काय बरं भगवान स्वतः येतात का नुसतंच नैवेद्य दाखवला जातो. तर त्यांना वाटलं की भगवान स्वतः येऊन जेवतात, तर त्यांनी त्यांच्या भक्तीनं भगवंताला समोर उभं केलं होतं. रामकृष्ण परमहंसाने देखील आपल्या ज्या कालीमातेला नैवेद्य दाखवलं तर कालीमाता ते मूर्तीतनं स्वतः येऊन प्रकट व्हायचे असं त्यांच्या चरित्रात येतं. तर भगवान स्वतः भक्तीनं जे दिलं जातं ते स्वीकार करतात. शबरीनं भगवान श्रीरामांना बोरं दिली, तर तुम्हीसुद्धा भगवंताला, भगवान श्रीरामांना तुम्ही बोरं अर्पण करू शकता. कारण भगवान तिनं ती उष्टी बोरं दिली होती, कारण ती कुठं आंबट लागू नये. त्याचा भाव त्यातला होता की भगवंताला जे मी देईन ते उत्तम देईन, पण बोरं आंबट आहेत का गोड आहेत हे ओळखायचं कसं, म्हणून तिनं स्वतःच ते चाखून बघितले आणि देवाला दिली. कारण देवाला सांगितलं की बाबा तुला आंबट काय लागू नये म्हणून मी दिलेलं आहे. आणि ते भगवंतानं सगळे पदार्थ ते खाल्लेले होते. वनमेवा जो आहे तो शबरीनं दिला, मुख्य होतं त्यातलं बोरं, तर ती तिनं भगवान श्रीरामांनी स्वीकारलेली आहे. त्यामुळं भगवंताच्या नैवेद्यात आपण बोरंसुद्धा देऊ शकतो.
भगवंताला जे अर्पण करायचं त्याच्यामध्ये आपला जो भाव पाहिजे तो मुख्य शुद्ध व्हायला पाहिजे. जर प्रेमानं जे तुम्ही अर्पण कराल ते भगवान स्वीकार करतात. म्हणून राम काय खातात तर तुमचा भाव फक्त बघतात. तुमचा प्रेमभाव जर असेल तर तुम्ही जे काय देत असाल, तुमचं जे आवडीचं वस्तू आहे ती त्याला द्या. पण भगवान श्रीरामांच्या भोजनामध्ये ज्यावेळी नैवेद्य दाखवतात त्यावेळी आपल्या भारतात एक प्रथा आहे की तुळशीचं पान प्रत्येक नैवेद्य पदार्थावर ठेवले जातात. नैवेद्य करण्याचं सुद्धा तीन प्रकारात केलं जातं. जसं सांगितलं की पंजिरी असेल किंवा बोरं असतील किंवा तुम्ही साखरभात केला असेल किंवा काही जे एक एक पदार्थ तुम्ही कराल ते तुम्ही देता, ते छोटासा प्रसाद म्हणून तुम्ही देत असता. पण तीन प्रकारे, एक स्वल्प प्रकारे, मध्यम प्रकारे, एक महानैवेद्य आहे. म्हणजे जो आपण सत्यनारायणाचा करतो तो काय असतो, प्रसाद असतो. मग आपल्याला सगळीकडं असं सत्यनारायणाचा शिरा दिला जातो. आपण भगवान शंकरांची पूजा करतो 16 सोमवारामध्ये, तेव्हा चुरमा वाटला जातो. हा देवांचे नैवेद्याचे प्रसाद आहेत हे सगळे, तो प्रसाद रूपानं आहे. भगवंताला दूध, साखर किंवा पंचामृत अर्पण केलं जातं, ते छोटा स्वल्प नैवेद्य की अगदी गडबडीत आहे मी तर स्वल्प नैवेद्य आहे. पण श्रीरामांच्या श्रीकृष्णांच्या नैवेद्यामध्ये तुळशीच्या पानाचं फार महत्त्व आहे आणि तुळशीचं पान मात्र ठेवलं जातं. आणि जे तुळशीचं पान ठेवलं जातं ते नैवेद्य भगवान अत्यंत प्रेमानं स्वीकारतात असं मानलं जातं. त्यामुळं सगळे वैष्णव जे आहेत ते भागवत धर्म या सगळे जे भक्त आहेत हे सर्व लोक भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण, पांडुरंगांना अर्पण करताना तुळशीचं पान नैवेद्यामध्ये ठेवतच असतात. जो नैवेद्य महानैवेद्य आपण म्हणतो, जो म्हणजे सर्व प्रकारचे अन्नपदार्थ आपण जे घालतो ते जे भगवंतासाठी अर्पण करायचे ताट आहे, तर त्या ताटाचे सामान्यपणानं तीन भाग करायचे. एक डावा भाग, एक उजवा भाग आणि एक मधला भाग. डाव्या बाजूला संपूर्ण जे पदार्थ ठेवायचे आहेत हे म्हणजे मीठयुक्त असलेले, म्हणजे तुम्ही त्यात लिंबू ठेवू शकता. डाव्या साईडला लिंबू ठेवा, लोणचं ठेवा किंवा कुरवड्या, पापड, सांडगे असे जे खारे पदार्थ आहेत हे डाव्या बाजूला ठेवायचे. उजव्या बाजूला ठेवताना सगळ्या भाज्या बिज्या ज्या असतात, भाज्या आहेत त्यानंतर तुमचं श्रीखंड बासुंदी ते उजव्या साईडला ठेवायचं. आणि मध्य पार्टमध्ये ताटाच्या पुऱ्या असतील, पुरणपोळ्या असतील, गुळाच्या पोळ्या असतील, चपात्या असतील किंवा अनेक प्रकारच्या पोळ्या असतील, भातांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतील, तर ते ताटाच्या मध्यात ठेवून मग देवाला पाण्याचा एक मोठा तांब्या ठेवून आणि वरती भांडं ठेवून मग तो नैवेद्य देवाला दाखवला जातो. पण तो नैवेद्य दाखवताना श्रीरामांना जर असा नैवेद्य दाखवायचा असेल तर तुळशीचं पानाला मात्र विसरता येत नाही. भगवान विष्णूंच्या कुठल्याही अवतारांचं जे जे पूजन होतं त्या नैवेद्यामध्ये तुळशीचं पान हे नैवेद्याचं मुख्य प्रमुख मानलंच जातं. त्यामुळे तुळशीचं पान अर्पण करत जावा आणि हा श्रीरामाचा नैवेद्य श्रीरामाला अर्पण करा. जय श्रीराम.